नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून अत्यंत धक्कादायक व दुःखद घटना समोर आलेली असून मराठमोळ्या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. काकस्पर्श, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, हॅपी जर्नी, टाइम प्लीज, आम्ही दोघी, वजनदार अशा अनेक मराठी चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे प्रिया बापट. मराठी सिनेसृष्टीबरोबरच प्रिया यांनी बॉलिवूड विश्वातही चांगलीच लोकप्रियता मिळवली. बालकलाकार म्हणून अभिनय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या प्रिया बापट यांनी नाटक, चित्रपट, मालिका या तीनही माध्यमात अभिनयाचा ठसा उमटवला. मात्र अशा सर्वांच्या लाडक्या अभिनेत्रीवर आज दुःखाचा डोंगर कोसळलाय. अभिनेत्री प्रिया बापट यांच्या आईचं दुःखद निधन झालेलं आहे. प्रिया बापट यांच्या आई स्मिता बापट यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. अभिनेत्री प्रिया बापट या त्यांच्या आईच्या अतिशय जवळ असून दोघींचं नातं हे मायलेकीसह मैत्रिणीचं होतं. प्रिया यांनी आईच्या आठवणीत भावूक पोस्ट केलेली आहे. त्यांनी आपल्या आईच्या वाढदिवशी त्यांच्यासोबतचा एक जुना फोटो सोशल मीडियावर शेअर केला व या फोटोसह त्यांनी एक भावूक पोस्ट देखील लिहिली. त्यांच्या पोस्टवर अनेक कलाकारांनी कमेंट्स करत प्रिया यांना धीर दिलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री प्रिया बापट यांच्या आई स्मिता बापट यांना भावपूर्ण श्रद्धांजली.